माझं नाव गणेश शेट्टी, मी पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. जवाहर चोरगे हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, विश्वनाथ पुजारी हे आमचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, मोहन शेट्टी हे आमचे ट्रेझरर आहेत आमच्या संघटनेचे. आम्ही पुणेचे हॉटेल असोसिएशनचे संघटना आहे, पुणे पुणे डिस्ट्रिक्ट. आणि आम्ही हे बंद पुकारायचं कारण शॉर्टमध्ये
नाही नाही सर, कधी बंद असणार आहे? का नेमका तुमच्यावरती वेळ आला?
चौ आम्ही आम्ही सगळ्यांना आमच्याही हॉटेल तुमच्यामार्फत आम्ही सगळ्या हॉटेलियर्सना अपील करतो, परमिट रूम चौदा तारखेला बंद करण्या बंद करावे, कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने डिसाय ठरवलेलं आहे की हॉटेल बंद करायचं, बंद पुकारलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल चौदा तारखेला हे आम्ही अपील करतो, चौदा जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूमनी बंद करावं.
सर, हे बंद पुकारण्याचे तुमच्यावर का वेळ आले? काय तुमची भूमिका आहे नेमकी?
नाही, आमची भूमिका का आली, गव्हर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेले चार महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत. त्याच्यामुळं आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळं आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही. गव्हर्नमेंटने आम्हाला रिलीफ दिलं पाहिजे आणि त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे, वॅ कारण आम्ही ऑलरेडी इथं जी एस टीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं. ऑलरेडी पॉईंटवर साडेतीनशे टक्के लिकर घेतलेले जातं, त्याचे टॅक्स भरलेलं जातं. हे डबल टॅक्सेशन होतं. त्यांच्याकडनं पण टॅक्स घेताय तुम्ही, परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेताय, इथं आम्ही जी एस टी भरतोय, तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोजा आहे. त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय, आम्हाला सगळ्यांना अशी भीती आहे की तीस चाळीस टक्के आमचा व्यवसाय कमी होणार आहे, कारण वाईन शॉपमध्ये जे लिकर विकतात आणि आमच्या परमिट रूममध्ये जे लिकर होतं त्याचा डिफरन्स खूप असणार आहे. त्या डिफरन्समुळं काय होतं, लोकं परमिट रूमकडे वळतील, लोकं मग काय करतील, गाडीत बसून दारू पितील, काही फुटपाथवर बसून दारू पितील, काही अशा ठिकाणी पडतील पितील की तिथं काय वाईन शॉपमध्ये घ्यायचं, कारण वाईन शॉपमध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही, परवानगी नाही आहे. त्यामुळे ते तिकडनं वाईन शॉपमधनं गाडी घेतील, गाडीत पितील किंवा फुटपाथवर पितील, कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील. त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. सोशल म्हणजे पब्लिकमध्ये तुम्ही असं करत असाल की लहान मुलावर किंवा इतर जे लोकं पित नाहीत त्यांच्यावर परिणाम होण्याचा चान्सेस जास्ती आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही इतके वर्ष लिगली व्यवसाय करतो त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे, त्यांना ना की हे असे काही जास्ती टॅक्स लागून त्यांनी इलिगलकडे वळू नये. हे आमचं
सर, चौदा तारखेच्या बंदामध्ये कोण कोण सहभागी असणार आहे आणि अ, जर चौदा तारखेचा बंद यशस्वी नाही झाला किंवा सरकारने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढची भूमिका काय असणार?
चौदा तारखेला आम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्या परमिट रूमांनी ऑल ओव्हर महाराष्ट्राने रात्री अकरापर्यंत त्यांनी हॉटेल बंद करावे, बंद ठेवावे.
रात्री अकरापर्यंत.
आणि टोटल महाराष्ट्र असोसिएशनला सपोर्ट करावं आहे सगळ्यांनी, आपल्याच ह्याच्यासाठी ते आहे. आणि हे आता आम्ही जे कमिटी नेमली आहे ते आम्ही गव्हर्नमेंटची ते कमिटीनी गव्हर्नमेंटने जर आम्हाला आमंत्रण केलं तर ते कमिटी गव्हर्नमेंटचे जाऊन निगोशिएशन करेल, त्यांच्याशी बोलेल, आमचे मतं त्यांना मांडतील. की बाकी लोकांनी हजारो वेळेला ते मांडलेले निवेदनं दिलेत सगळ्यांना, सगळ्यांनी आपापल्या आमदारांना दिलेत, आपल्या आपल्या लोकल आमदारांना, लोकल खासदारांना, लोकल मिनिस्टरनी, सगळ्यांनी आम्ही सगळा प्रयत्न केला आहे.
मी विश्वनाथ पुजारी बोलतो आहे, हॉटेल असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट. आता आम्ही सध्या आजचे मीटिंग जे बोलवले होते, तीन मुद्द्यावर बोलवले होते सर. त्यात एक तरी आम्हाला वॅट पाच पर्सेंट वॅट होती, त्याला दहा पर्सेंट केले. त्यानंतर आम्हाला लायसन्स फी पाच पर्सेंट इन्क्रीज होणार होते, ते पंधरा पर्सेंट केले. त्यानंतर आत्ता साठ पर्सेंटनी रेट वाढवले गव्हर्मेंटनी. ते रेट वाढवल्याबद्दल आम्ही हे फा थ्री स्टार फाईव्ह स्टार लोकांना, फाईव्ह स्टारच्या लोकांना, हॉटेलवाल्यांना काही फरक पडत नाही आहे. आम्ही ऐंशी टक्के हॉटेलवाले रेंटल आहे, आम्ही भाड्याने चालवतो हॉटेल. आम्हाला भाड्याचे पाच सहा लाख रुपये भाडा, चार ते सहा लाख रुपयापर्यंत भाडं असते. त्यानंतर वॅट, त्यानंतर जी एस टी, त्यानंतर हे रेट वाढणे, भाडे आणि मुलांचे पगार आणि लाईट बिल, हे सगळं हे करता आता एवढं रेट वाढवले साठ टक्क्याने, ते कुठल्याही हॉटेलवाल्यांना परवडणार नाही. ते हळूहळू आता आत्ता या मार्चलाही साडेचारशे हॉटेलवाल्यांनी रिन्यू केलेलं नाही, बंद पडले परमिट रूम. त्यानंतर आता परत काही साठ टक्के परमिट रूम बंद पडणार आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटची आमचे निवेदन आहे. दादांना पण भेटायचे आम्ही लय प्रयत्न केलो आहे, मुंबई असोसिएशन, पुणे असोसिएशन मिळून. ते कुठलाही मिनिस्टर लोक आम्हाला वेळ दिलेला नाही आहे. त्याबद्दल आमचे आम्ही गव्हर्मेंटची हे करतो की ते जे साठ टक्के रेट वाढवलेलं आहे ते रेट कमी करावं, त्याच्यात ते पन्नास टक्के तरी त्याच्यात कमी करून, नंतर दहा टक्के जे व्हॅट वाढवलेले आहे ते टोटल माफ करावं हॉटेलवाल्यांना, म्हणून आपले निवेदन आहे.
सर, अजितदादांनी स्वतः सांगितलं की दारू कोणीच पिऊ नये. मग जर मंत्री अशा पद्धतीने जर विचार करत असतील तर तुम्हाला रिलीफ मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
सर, आमचे लिक्करमध्येच गव्हर्मेंटला मोठे बेनिफिट आहे, त्यासाठी तसं दादांनी बोललं असलं तरी काही चुकीचे नाही आहे. पण आम्ही आमचे बिझनेस, आम्हाला हॉटेल बिझनेस सोडून बाकी कुठल्याही बिझनेसचे आम्हाला माहीत नाही आहे. त्यासाठी दारू हे आता रेट त्यांनी वाढवलं, ते रेट कमी करावं, रेट कमी करून दहा टक्के आमचे वॅट माफ करावं, हे आमचे मान्य आहे.
हं. सर, आता हे जे रेट वाढवलेले आहेत तर त्याचा दुष्परिणाम काय होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
हं. दुष्परिणाम म्हणजे जे दारू पितात ते दारू काही सोडत नाही आहे ते, पण हॉटेलवाल्यांना त्याच्यात दुष्परिणाम हॉटेलवाले बिअर बारवाल्यांवर आहे.
हं. हं. हं.
ते बिअर बारवर वर प्यायला येणार नाही आहे, ते डायरेक्ट वाईन शॉपमध्ये जाऊन घेऊन उद्या कुठे रस्त्यावर, कुठे गाडीमध्ये, कुठे पिऊन दुसऱ्यांना त्रास होऊ असं ते होऊ शकते.
हं. हं. हं.
म्हणून आम्ही म्हणतोय की आमचे रेट जरा कमी करून दहा पर्सेंट आमचे वॅट कमी करावं.
हं. सर, अ, काय परिणाम जाणवतोय जेव्हापासून हा नवीन प्रणाली लागू केली टॅक्स?
नाही लागू आता अजून केलेलं नाही आहे. आज दोन व्हेरायटीचे आज रेट आलेला आहे, आता दोन दिवसात लागू होईल, त्यानंतर कळेल.
हं. हं.
साठ टक्के हॉटेलवाल्यांनी संपूर्ण, मला मी तर म्हणतो साठ टक्के हॉटेलवाले हॉटेल बंद ठेवणार आहे.
हं.
हा परिणाम पडणार आहे शंभर टक्के. काय क्वार्टर सिस्टमवाल्यांना जास्त परिणाम पडणार आहे ह्याच्यात, काय हाही हॉटेलवाल्यांना एवढं फरक नाही पडला तरी क्वार्टर सिस्टमवाल्यांना फार फरक पडणार आहे. आता हाय सत्तर टक्के क्वार्टर सिस्टमवालेच आहे.